आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यातून अवैध धंदे कायमस्वरूपी हद्दपार करणार पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे. शिंदखेडा येथील व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक वारे यांचा सत्कार. शिंदखेडा तालुक्यातील सर्व प्रकारचे अवैध धंदे कायमस्वरूपी हद्दपार करून कायदा व सुव्यवस्था प्रस्थापित करणं हे माझं प्राथमिक ध्येय आहे, असं प्रतिपादन नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी केलंय. शिंदखेडा येथील व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघ यांच्या वतीनं पोलीस निरीक्षक वारे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील अतिक्रमण, वाहतूक कोंडी तसेच इतर समस्यांवर पत्रकार संघांच्या सदस्यांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. अतिक्रमणावर कारवाईसाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं मत पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी व्यक्त केलंय. छत्रपती शिवाजी महाराज चौफुली ते भगवा चौक या मुख्य रस्त्यावर फेरीवाले, भाजी विक्रेते आणि इतर अतिक्रमणामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होत असल्याचं PI वारे यांच्या निदर्शनास आलं. यावर भाष्य करताना त्यांनी सांगितले की Dhule शहरात मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण हटवल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली असून नागरिकांनी मोठं समाधान व्यक्त केलंय. त्याच धर्तीवर शिंदखेड्यातही अतिक्रमण हटवून रस्ते मोकळे करण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. अतिक्रमणाविषयी पोलीस प्रशासनानं नगरपंचायत प्रशासनाला लेखी माहिती दिली असून कारवाईसाठी पाठपुरावा सुरू आहे. मात्र नगरपंचायतीकडून दिरंगाई होत असल्यानं अतिक्रमण हटविण्याच्या प्रक्रियेला विलंब होत आहे. या कारवाईसाठी नागरिकांचे सहकार्यही आवश्यक आहे, असं मत वारे यांनी स्पष्ट केलंय. शहरात प्रत्येक सोमवारी आठवडे बाजार भरतो. या दिवशी रस्त्यावर विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्यामुळे वाहतूक कोंडी गंभीर स्वरूप धारण करते. त्यामुळे शहरातील तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. याबाबत पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे व व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या सदस्यांमध्ये चर्चा रंगली होती. नगरपंचायत मार्फत भाजी विक्रेत्यांसाठी 59 ओट्यांची नवीन भाजी मंडई उभारण्यात आली असून 100हून अधिक भाजी विक्रेते आहेत. उरलेल्या भाजी विक्रेत्यांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली नसल्यानं त्यांची गैरसोय होणार असल्याचं चित्र आहे. त्या ठिकाणी प्रकाश व्यवस्था नाही तर महिलांसाठी शौचालय नसल्यानं शहरातील महिला भाजी विक्रेत्यांसाठी गैरसोय होणार आहे, हे मात्र निश्चित आहे. नगरपंचायत प्रशासनानं या भाजी विक्रेत्यांकडून लिलाव करून लाखो रुपये घेतले आहेत, मग त्यांना मूलभूत सुविधा नकोत का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Dhule शहरातील धर्तीवर शिंदखेडा शहरातील अतिक्रमणही हटवलं जावं अशी सर्वांची अपेक्षा आहे. नगरपंचायत प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.